मंडळी, लोकसभा निवडणुकीत स्वतः ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा sharad pawar गटाच्या सुप्रिया सुळे यांनी पराभव केला. खरं तर लोकसभा निवडणुकीत अजितदादांच्या पक्षाचा सर्वात वाईट परफॉर्मन्स राहिला. तो पराभव अजित पवार यांच्या चांगलाच जिव्हारी लागलेला दिसतोय. कारण अजित पवार यांनी बारामतीमध्ये बोलताना रविवारी त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले, आपण लाखोंच्या मताने निवडून येणारी माणसं आहोत. मी आता 65 वर्षांचा झालोय. मी समाधानी आहे. अजित पवार यांच्या या वक्तव्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी जागेवरच एकच दादा अजितदादा म्हणत जोरदार घोषणाबाजी सुरू केली. अजित पवार त्यांना थांबवत पुढे म्हणाले की जिथं पिकतं तिथं विकत नाही. एकदा बारामतीकरांना मी सोडून दुसरा आमदार मिळाला पाहिजे, मग तुम्ही त्याच्या कारकिर्दीची आणि माझ्या कारकिर्दीची तुलना करा. अजितदादांच्या तोंडून ही वाक्य बाहेर पडल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये निराशेचं वातावरण पाहायला मिळालं आणि माध्यमांमध्ये बातमी झळकली की अजितदादांनी यंदा बारामती विधानसभेची निवडणूक न लढवण्याचे संकेत दिलेत. आता अजितदादांनी बारामतीकरांसमोर असं वक्तव्य का केलं? खरंच त्यांचं राजकारणापासून मन भरलंय की ते लोकसभेतील पराभवाच्या धर्तीवर मतदारांना भावनिक साथ घालण्याचा प्रयत्न करतायत का? मग जशा चर्चा उडत होत्या की यंदा बारामती विधानसभेला अजितदादा यांच्याऐवजी पार्थ पवार यांना संधी देतील आणि ते स्वतः राजकीय संन्यास घेतील, हे कितपत खरंय? अजितदादांच्या डोक्यात काय गेम सुरू आहे? sharad pawar यांच्या उमेदवाराला घेरण्यासाठी अजितदादांची खेळी ऍक्टिव्ह झाली आहे का? बारामतीत अजितदादा नाही तर मग कोण? त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, काल काहीशा निराश भावनेच्या स्वरात अजितदादांनी बारामतीकरांना साथ घातली. बारामतीला माझ्याशिवाय नेतृत्व मिळालं पाहिजे, बारामतीकरांना मी सोडून आमदार मिळाला पाहिजे. त्यानंतर 1991 ते 2024च्या काळात माझ्या कारकिर्दीची आणि त्यांच्या कारकिर्दीची तुलना करा, असं अजित पवार म्हटले आणि कार्यकर्त्यांच्या काळजात धस्स झालं. कारण लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा हे बारामतीकरांचं गेल्या 15 वर्षांचं ठरलेलं गणित. यावेळी ताई तर लोकसभेवर गेल्या, पण अजितदादांनी अचानक खचलेल्या स्वरात बारामती विधानसभा निवडणूक न लढवण्याचे संकेत दिले आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. अजित पवार त्याबद्दल पुढे बोलताना म्हणाले की बारामतीकरांना न सांगता सर्व मिळत गेलं, न सांगता रस्ते होत गेले, न सांगता पिण्याच्या पाण्याची योजना आली, मेडिकल कॉलेज न मागता मिळालं, आयुर्वेदिक कॉलेज मिळालं. सध्या बारामती शहर सोडून इतर मतदारसंघात 750 कोटींची कामे चालू आहेत. महाराष्ट्रात 5 वर्षात एवढी कामे झाली नसतील तेवढी बारामतीत झाली. एक वर्ष कोरोनात गेलं आणि एक वर्ष सत्तेत नव्हतो, नाहीतर आणखी कामे झाली असती. काही वेगळ्या अफवा उठल्या तर लगेच विश्वास ठेवू नका. राज्याची जबाबदारी राष्ट्रवादीनं मला दिली, मला राज्यात फिरावंच लागेल. मला एका गोष्टीची जाणीव आहे, कार्यकर्त्यांच्या जोरावर पक्ष चालतो. कार्यकर्ता पक्षाचा कणा असतो, त्या कण्यानं काम नाही केलं तर गडबड होते, हे मान्य केलं पाहिजे. कोणतीही निवडणूक असो, त्या निवडणुकीतील यश हे कार्यकर्त्यांच्या जीवावर अवलंबून असतं. माझ्या कारकिर्दीच्या सुरुवातीपासून ते आता उपमुख्यमंत्री पदापर्यंत अनेक जबाबदारी कार्यकर्त्यांमुळे मिळाली. त्यामुळं कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मोठ्या मनानं सर्वांना सोबत घेऊन काम केलं पाहिजे.
काहींचे राजीनामे घेतले, त्यांनीही लक्ष दिलं पाहिजे. पद असेल तर काम करेल, नाहीतर करणार नाही अशी भूमिका घेऊ नका. काही चुकत असेल तर मला सांगा. गावातील वरिष्ठ आणि वडीलधाऱ्या मंडळींना भेटलं पाहिजे, त्यांचा आदर ठेवा. रोखटोक बोलणारा म्हणून माझी ओळख आहे. बारामती शहर असो, गावं असतील, आपण विकास करत आहोत. विकास कामांना प्राधान्य कसं देता येईल हे आपण पाहिलं पाहिजे. विकास करणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. काही महत्त्वाचे निर्णय घेताना आपण लोकांचं मत घेतो. शेवटी निर्णय मीच घेतो, पण मत जाणून घेतलं तर निर्णय घेताना फायदा होतो. आजही मी निवृत्त अधिकाऱ्यांशी बोलून त्यांचंही मत जाणून घेत असतो. मंडळी, अजितदादांच्या या वक्तव्यानंतर जरी आता बारामतीमध्ये अजितदादा नाही तर मग कोण अशी चर्चा सुरू झाली असली तरी अजितदादा इतक्यात बारामती विधानसभेवरचा त्यांचा दावा सोडतील असं राजकीय जाणकारांना वाटत नाही. कारण मागं खुद्द अजितदादांनीच पक्ष फुटल्यानंतर केलेल्या भाषणामध्ये असा उल्लेख केला होता की आजवर माझ्यापेक्षा जास्त कुणीच उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळली नसेल, पण माझ्या सुद्धा काही इच्छा आहेत, माझी पण काही महत्वाकांक्षा आहे, मलाही मुख्यमंत्री होऊ वाटतं. दरम्यान आता मुख्यमंत्री होण्याचे वेध लागलेले अजितदादा एकाएकी अशी राज्याच्या राजकारणातून एक्झिट घ्यायचा प्रयत्न करतील याबद्दल जाणकारांना शंका आहे. असो, तो भाग वेगळा आहे. पण अजितदादांच्या विधानामागं नेमकी त्यांची खेळी काय आहे तर ऐका. जे काम sharad pawar यांनी यंदाच्या लोकसभेला केलं त्याचा तोड शोधणं. आता शरद पवारांनी काय केलं तर ऐका. सुप्रिया सुळे यांना विजय करण्यासाठी त्यांनी लोकांना भावनिक साथ घातली. त्याचबरोबर पवार कुटुंबातल्या लोकांनाच प्रचारादरम्यान आपल्यासोबत घेऊन अजितदादांना एकटं पाडलं. स्वतः पवार कुटुंबातले लोक, त्यातही अजितदादा यांचे सख्खे बंधू, वहिनी आणि पुतण्या सुद्धा अजितदादांची साथ देत नाहीत म्हटल्यावर मतदार विचारात पडले आणि sharad pawar यांना मिळणाऱ्या सिंपत्तीमध्ये वाढ झाली. त्यासोबतच पवारांनी मतदारसंघातील अजितदादांचे उघड आणि छुपे शत्रू या दोघांची मोड बांधली. बेरजेचं राजकारण करून अगदी शत्रू पक्षातल्या आणि विरोधकांच्या गोटात जाऊन लोकांच्या गाठीभेटी घेतल्या. मतदारांशी थेट गावात म्हणजे ग्राउंड लेव्हलला जाऊन संपर्क साधला. परफेक्ट नियोजन आणि संघटन केलं. परिणामी मतदारांनी sharad pawar पक्षाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या पारड्यात भरभरून मतं टाकली. ते सुद्धा पुण्यात बलाढ्य महायुतीच्या उमेदवार खुद्द अजितदादा यांच्या पत्नी आणि पवार घराण्याच्या सुनबाई सुनेत्रा पवार उभ्या असताना. नेमकी हीच गोष्ट अजितदादांच्या जिव्हारी लागली, कारण त्यांच्या गडातच त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. मग आता sharad pawar यांच्या त्या भावनिकतेच्या राजकारणाला ब्रेक द्यायचा म्हणून स्वतः अजितदादा यांनी सुद्धा बारामतीकरांपुढे तेच भावनिकतेचा हत्यार उपसण्याचा निर्णय घेतलाय असं म्हटलं जातंय. कारण मागच्या काही काळापासून त्यांनी sharad pawar यांच्याबद्दल केलेली वक्तव्य असतील किंवा महायुती सरकारमधील शिंदे फडणवीस यांच्यापासून घेतलेली वेगळी आणि स्वतंत्र भूमिका असेल, यातून ते आपल्याबद्दल लोकांमध्ये सहानुभूतीची लाट आणू पाहतायत की काय अशी चर्चा आहे. नुकतंच त्यांनी जनसन्मान यात्रेवेळी गडचिरोलीच्या अहेरीत पक्षात आणि घरात पडलेल्या फुटीबाबत भाष्य केलं. धर्मराव बाबा अत्राम यांच्या कन्या भाग्यश्री अत्राम यांना इशारा देताना अजितदादा म्हणाले की आम्ही आणि धर्मराव बाबा अत्राम यांनी इतरांना शिकवलंय. वस्तादाच्या हाताखाली जो शिकतो त्याला वस्ताद सगळे डाव शिकवत नाहीत, वस्ताद एक डाव राखून ठेवतो. अजूनही चूक भूल करू नका, तुमच्या वडिलांसोबत राहा. वडील जेवढं लेकीवर प्रेम करतात तेवढं प्रेम कुणीच करू शकत नाही. असं असताना तुम्ही त्यांच्या मागे घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय हे बरोबर नाही. समाजाला हे आवडत नाही. आम्ही अनुभव घेतलेला आहे, मी चूक मान्य केली. वस्तादांनी एक डाव राखून ठेवलेला आहे, तो दाखवायची वेळ आणून देऊ नका.
मंडळी, आक्रमक असलेल्या अजितदादांनी अशा पद्धतीनं घरात किंवा पक्षात फूट पाडली ही माझी चूक होती असं म्हणावं, यातून त्यांच्या डोक्यात भलतंच काहीतरी शिजतंय अशा चर्चा आहेत. नुकतंच त्यांच्या पक्षाने कांदा दराबाबत घेतलेली केंद्रातल्या सरकारी धोरणाच्या विरोधातील भूमिका असो, मोदींना त्यावरून सुनावणं असो, तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावरून पेटलेल्या वादातून वाचण्यासाठी विरोधकांच्या आधी सरकार विरोधात आंदोलन करणं असो किंवा मग मराठा आरक्षण प्रश्नाबाबत पहिल्यापासून विरक्तीची घेतलेली भूमिका असो, हे सगळं पाहता अजितदादांच्या डोक्यातलं वारं भलतीकडेच वाहत असल्याच्या चर्चा आहेत. काल परवा अजितदादांच्या मर्जीतले नेते धनंजय मुंडे यांनी जरांगे पाटील यांची गुपचूप भेट घेतली. दरम्यान आता महायुतीतून बाहेर पडत जरांगे पाटलांना सोबत घेऊन अजितदादा तिसरी आघाडी निर्माण करण्याचं प्लॅनिंग करत नाहीयेत ना, याची देखील शक्यता नाकारता येत नाही. कारण मागच्या काही काळातली त्यांनी केलेली विधानं, अमित शाह महाराष्ट्र दौऱ्यावर असून सुद्धा अजितदादांनी त्यांची न घेतलेली भेट, महायुती सरकारच्या बैठकांना सातत्यानं दाखवलेली अनुपस्थिती यावरून अजितदादा विधानसभेच्या अनुषंगानं काहीतरी मोठं पाऊल उचलतील असं बोललं जातंय. आता बारामती विधानसभेबद्दल बोलायचं झाल्यास मध्यंतरी अशी चर्चा केली जात होती की sharad pawar हे जर तिथं अजितदादांचे पुतणे युगेंद्र पवार यांना संधी देणार असतील तर अजितदादा यांच्या पक्षाकडून पार्थ पवार बारामती vidhan sabha लढवतील. पण अद्याप त्यावर दोन्ही बाजूने शिक्कामोर्तब झालेला नाहीये. पण तरी लोकसभेच्या निकालानंतर अजितदादांना अशी धास्ती लागून राहिली आहे की जर लोकसभेसारखा काही दगाफटका झाला तर बारामतीसारख्या हक्काच्या बालेकिल्ल्यात पुतण्याकडून पराभूत होण्याची वेळ त्यांच्यावर येईल आणि त्यामुळं त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर भलं मोठं प्रश्नचिन्ह उभं राहील. दरम्यान ती नाचक्की रोखण्यासाठी आणि मतदारांना अधिकाधिक भावनिक करून पुन्हा एकदा बारामतीवर विजयी झेंडा फडकवण्यासाठी सहानुभूतीच्या राजकारणाची मुहूर्तमेढ रोवली आहे असं मत राजकीय जाणकार व्यक्त करतायत. पण तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय? जे भावनिकतेचं राजकारण करून sharad pawar यांनी लोकसभेचा गड राखला, तीच ट्रिक वापरून अजितदादा बारामती विधानसभेचा गड राखणार का? अजितदादांच्या डोक्यात नेमकं काय प्लॅनिंग सुरू आहे? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.